राज्यातील शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही अशा पद्धतीच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. सत्ताधारी सांगतायत, विरोधक आरोप करतायत. नेमका विषय काय ते सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार manikrao kokate यांनी असं विधान केलं की शेतकरी महिलांना एकतर शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेता येईल किंवा त्यांना ladaki bahin योजनेचा लाभ घेता येईल. दोन्हीपैकी कोणत्याही एकाच योजनेचा त्यांना लाभ घेता येईल असा नियम आहे असं manikrao kokate यांनी म्हटलेलं आहे. नेमकं manikrao kokate काय म्हणाले हे मी तुम्हाला ऐकणं ऐकवणार आहे. त्यापूर्वी मला त्यांना काही प्रश्न विचारायचे. कोकाटे साहेब, तुम्ही राजकारणामध्ये आहात, तुम्ही जवळपास चौथ्या पाचव्यांदा आमदार झालेले आहेत. आता फॉर एक्झाम्पल एखादा व्यक्ती आमदारकीला उभा राहिला, आमदार झाला आणि आमदार झाल्यानंतर लगेच लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि तो व्यक्ती जर का खासदारकीला उभा राहिला आणि खासदारकीला निवडून आला आणि त्यानं राजीनामा जर आमदार पदाचा दिला तर त्याला आमदारकीचं पेन्शन सुरूच राहतं आणि खासदारकीचा पगारही सुरू राहतो. कालांतराने तो व्यक्ती खासदारकीची टर्म संपल्यानंतर त्या व्यक्तीला आमदारकीचं पेन्शनही सुरू राहतं, खासदारकीचं पेन्शनही सुरू राहतं. म्हणजेच तुम्हाला एक वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय, तुम करे तो रासलीला आणि हम करे तो कॅरेक्टर डिला असं होणार नाही. नेमके कृषी मंत्री महोदय काय म्हणाले ते ऐका.
वेळेस एका वेळेस दोन ठिकाणी लाभ घेता येत नाही, नियम या. त्यामुळे तो निर्णय त्या महिलांनी घ्यायचा आहे. त्यांनी ladaki bahin योजना घ्यायची की पंतप्रधान योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा, तो त्यांनी ठरवायचा आहे. त्यामुळे त्यांना मात्र लाडक्या बहिणींना, महिलांना अधिकार प्राप्त व्हावे, त्यांना घरामध्ये आर्थिकदृष्ट्या मदत व्हावी या भावनेनं स्वतंत्र पायावर उभं राहता यावं.
तिथं लाडक्या बहिणीमुळं आता उलट मजुरी वाढली हो शेतकऱ्यांची.
आता तसे मजुरी रेट वाढलेलेच आहेत ना.
मिळतच नाही आता.
आता ठीक आहे ना, तुम्ही आता सगळं बहिणीवरच अवलंबून का बरं राहता? तुम्ही काम करायला पाहिजे ना पुरुषांनी, हे सगळं बहिणीनेच करावं असं. हा तर ठीक आहे, आम्हाला निवडणुकीला बहिणीची गरज होती, पण मग पुरुषांनी काय करायचं, त्यांनी काम नाही करायचं का?
यामध्ये थेट कृषी मंत्री म्हणतायत की आम्हाला निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींची गरज होती, म्हणजे गरज सरून वैदमरो असं तुम्ही करताय का? ladaki bahin म्हणजे शेतकरी महिला ज्या आहेत, ज्या महिला घरच्या कर्त्या आहेत, ज्या महिलांच्या पतीचं निधन झालेलं आहे, ज्या महिलांच्या नावावर शेती आहे, त्या महिला शेतकरी सन्मान योजनेचा त्या ठिकाणी लाभ घेतायत आणि अशा महिलांना जर तुम्ही त्यातून वगळणार असाल तर तुम्ही हे पाप करता आहात. म्हणून हा व्हिडिओ कृषी मंत्र्यांपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यानंतर rohit pawar यांनी सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का किंवा सरकारने अक्कल गहाण ठेवली का अशा पद्धतीची सडेतोड टीका सरकारवर केलेली आहे. ते नेमकं त्यांनी ट्विट काय केलं ते ऐका. शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी महिला शेतकऱ्यांना ladaki bahin योजनेचा लाभ देताना कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा करण्याचा विचार सरकार करत असेल तर सरकारने अक्कल गहाण ठेवली आहे का असा प्रश्न पडतो. मुळात शेतकरी महासन्मान योजना, ladaki bahin योजना आणि या दोन्ही योजनांचे उद्देश पूर्णतः भिन्न आहेत हे सरकारने लक्षात घ्यावे. उगाच अकलेचे तारे तोडून पळ काढण्याचा प्रयत्न करू नये. सरकार असा निर्णय घेणार असेल तर हा निर्णय मागे घेण्यास आम्ही सरकारला भाग पाडू हे सरकारने विसरू नये.
त्या ट्विटमधनं असं कळतंय की या दोन योजनांचे उद्देश वेगळे आहेत. लाडकी बहीणचा उद्देश असा आहे की ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ते त्या या महिलांना आपल्या लाडक्या बहिणी मानायला लागले, तर मग त्यांच्या हातामध्ये खेळता पैसा राहावा, त्यांना थोड्याफार त्यांच्या गरजा भागवता याव्या, यासाठी तो खर्च आहे. आणि शेतकरी सन्मान निधी हा शेतीसाठी दिला जातो, शेतीसाठीच्या उत्पादन खर्चासाठी दिला जातो. त्यामुळे ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत आणि या दोन वेगळ्या गोष्टी वेगळ्याच ठेवाव्यात. आणि शेतकरी महिलांना शेतकरी सन्मान निधी बरोबर ladaki bahin योजना तुम्हाला द्यावी लागेल, अन्यथा रस्त्यावर उतरावं लागेल. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, डायरेक्ट कृषी मंत्र्यापर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत गेला पाहिजे. ही गोष्ट सहन करायची नाही. हे कसलं धोरण? शेतकरी आमचा म्हणायचं, शेतकरी लाडका म्हणायचं, एकीकडे त्याला karjmafi द्यायची नाही आणि त्याच्या महिलांना, त्याच्या घरच्या महिलांना त्या ठिकाणी तुम्हाला ladaki bahin योजनेमध्येही बसू द्यायचं नाही. हे दुटप्पीपणा सरकारनं बंद करावा आणि ही जी सापत्नुक वागणूक शेतकऱ्याला दिली जाते ही शेत सरकारनं तातडीनं थांबवावी. ही जे काही manikrao kokate जे बोललेले आहेत त्यांनी त्यांचे शब्द मागे घ्यावे आणि ladaki bahin योजनेबरोबर शेतकरी सन्मान निधी या दोन्ही गोष्टीसाठी शेतकरी महिलांना त्या ठिकाणी पात्र करण्यात यावं. तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.